प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलन करावं अशा प्रकारची विनंती सर्व मान्यवरांना करतो. या ठिकाणी ज्या राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी संबंध भारतभर असं मोठं कार्य केलं, वयाच्या 70व्या वर्षीपर्यंत जनतेसाठी लढल्या, अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी कार्य तसेच प्रमुख पाहुणे सर्व मंडळाच्या हस्ते या ठिकाणी होत आहे.
इकडे बघा मॅडम, इकडे बघा.
या ठिकाणी प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. दीप ज्योती परब्रह्म, दीप ज्योती जनार्दन, दीप हरे तू मे बाबा, दीप ज्योती नमोस्तुते, दीप ज्योती नमोस्तुते. या शुभमंगल प्रसंग असलेल्यांना त्राण दे, दिव्या दिव्या प्रत्येकास समदर्जा दे, दिव्या दिव्या शक्ती दे, सत्यावरची भक्ती दे, दिव्या दिव्या छाया दे, पिकलेल्यांना माया दे, दिव्या आरोग्य धन संपदा. या माध्यमातून आपल्या सगळ्या चिमुकल्यांना येऊन आपण ईश्वराची पूजा करीत असतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते या शीतलता आहे त्या चंद्राची, दीप प्रज्वलनाने सुरुवात कार्यक्रमाची. हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची, हीच प्रथा आहे भारतीय संस्कृती. होईना पण अंधार दूर करते, अंधार दूर करते. आदरणीय सामाजिक कार्यकर्त्या मोतीपोळताईंना विनंती आहे की आपण स्टेजकडे यायचंय. पोहोचण्याच्या या उदात्त हेतूने हा कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवलेला आहे.
अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट येळकोट, बाळूमामाच्या नावानं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवीचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवीचा.
ताई, कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या रेखाताई गुट्टे ताईंचं या ठिकाणी स्वागत. कार्यसम्राट आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांच्या माध्यमातून संबंध तालुकाभर महिला भगिनीच्या अडीअडचणी आणि सर्व अहोरात्र काम करत असलेल्या आमच्या गुट्टेताई या पुढील काळामध्ये अतिशय सक्षमपणे काम करणार अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून आहे. ताईचा या ठिकाणी आदरणीय या ठिकाणी आपण करावा.
स्टेजवरील मंचावरील सर्वच मान्यवरांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान, आदर सत्कार या ठिकाणी आयोजन समितीच्या वतीने होतोय. पोहोचवण्यासाठी त्यांच्या विचाराचा जागर म्हणून हे आयोजन समितीच्या वतीने मनपूर्वक स्वागत आहे. Gangakhed पंचायत समितीच्या उपसभापती म्हणून ज्यांनी सुंदर असं कार्य केलं, त्यांचा सत्कार या ठिकाणी करावा. त्यांचा या ठिकाणी आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं सत्कार करावा. अधिकारी म्हणून काम करत असले. यानंतर पोलीस अधिकारी म्हणून काम करत असलेल्या आमच्या भगिनी आदरणीय यानंतर शिवभक्त आणि आपल्या बुद्धीच्या आणि ज्ञानाच्या जोरावर राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या जीवनचरित्रावर लिहिण्याचं काम मंगलताई बोडके ताईंचा एक सत्कार या ठिकाणी आयोजन समितीच्या वतीने आहे. तसेच अश्विनीताई पिसाळ या ठिकाणी बालव्याख्याती म्हणून करीत आहे अशी शिवकलाताई शिंदे.
थोडंसं त्या फोटो सोबत घेताल का मॅडम? फोटो पण येऊ द्या ना.
तसेच नियोजन समितीच्या वतीनं सीमाताई गरवटे करतील. यानंतर सामाजिक कार्यकर्त्या सुवर्ण मलाताई मोतीपोळे यांचाही आदर समितीने घेतलेला आहे. त्यांचा आदर सत्कार सीमाताई गरोटे, कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष यांना विनंती आहे की आपण ताईचा या ठिकाणी सत्कार करावा. अशी सेवा ते सर्वांना देत असतात. महिला भगिनी पूर्वी घराच्या बाहेर निघत नसत, मात्र ST driver म्हणून ह्या आमच्या भगिनी काम करत आहे. आदर्श महिला चालक राज्य परिवहन मंडळ म्हणजे ताईंना विनंती करतो की या महामंडळाच्या जिल्ह्याच्या मध्ये पहिला प्रथम काम करणारे आमच्या फडताई आहेत. अशा सर्वच कार्यक्षेत्रामध्ये आपल्या महिला भगिनी पोहोचलेल्या आहेत. त्यांचं एक कौतुक या ठिकाणी आपल्या आयोजन समितीच्या वतीने होत आहे. यानंतर मंगलताई विषय गाठोडे, सीमाताई घरोटे ताई आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष रेखा त्यांना विनंती आहे, त्यांच्या हस्ते या ठिकाणी होतोय. बचत गटाच्या माध्यमातूनही ते सर्व महिलांच्या अडीअडचणी सोडवणे, महिलांना सक्षम करणे, सर्व महिलांना एकत्र करून अडीअडचणी महिला भगिनींचे या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते असलेल्या आमच्या सुवर्णमालाताई मोतीपोळे यांच्या कार्याची भीतीनं मंजुषाताई दर्डा यांना याची विनंती करतो की आपण या ठिकाणी सत्कार करावा. अलकाताई तमखाने, सामाजिक कार्यकर्त्या, शरीव पेकम सत्कार होतोय. आर्यवैश्य समाजच्या अध्यक्ष म्हणून त्या काम करीत असतात. महिला बचत गटाच्या माध्यमातूनही ते काम करीत असतात. त्यांचा सत्कार या ठिकाणी करावा अशा प्रकारची विनंती.
आदरणीय शोभाताई शेवाळे यांना ही विनंती आहे की आपण या ठिकाणी सन्मान घ्यावा. आदर्श सरपंच नरळ याच्या माध्यमातून गावचा विकास करण्याचा मानस उरी धरून अहोरात्र काम करत असलेले आमच्या सरपंच या ठिकाणी करीत आहे. त्यांचे कोणी प्रतिनिधी असतील तर त्यांनी यावे. यानंतर निलावती ताई ताटे, सरपंच कौडगाव या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना विनंती आहे की आपण समोर प्रमाण हरिभक्त परायण महाराजांना विनंती आहे. आदरणीय तुळशीदास महाराज इरळकर, शिलाताई गौरकर, लिपिक नगर परिषदातील सर्व महिला भगिनींचा या ठिकाणी सन्मान होतोय. यानंतर रेणुकाताई कराडे आपल्या परिवार सांभाळत शासकीय कर्मचारी म्हणून काम करीत असतात. आताच आजच्या कार्यक्रमाचे सुप्रसिद्ध ताईंना विनंती आहे की आपण समोर मंचाकडे येऊन आपला पुरस्कार या ठिकाणी घ्यायचा आहे. सामाजिक शैक्षणिक कार्यामध्ये हे हातभार लावत असतात आमच्या शीतलताई उद्धव शिंदे. यानंतर कविताताई अवचार यांचाही मानसन्मान या ठिकाणी होतोय. यानंतर कविताताई अवचार यांनी मंचाकडे यायचं. यानंतर आसमाताई पठाण, सामाजिक कार्यकर्त्या. यानंतर निलावती ताईंना विनंती आहे की आपण मंचाकडे यायचं आहे.
यानंतरचे पुरस्कार आदरणीय विमलताई पवार पोलीस यांचाही सत्कार या ठिकाणी होतोय. आयोजन समितीने सर्व क्षेत्रातील महिला भगिनी काम करत असलेल्या सर्वांना पुरस्कार या देण्याचं नियोजन या कार्यक्रमाच्या माध्यमातून केलेलं आहे. यानंतर उषाताई खंदारे, अनुसयाताई कोंडगी सामाजिक कार्यकर्त्या यांचाही आदर सत्कार, आदर सन्मान या ठिकाणी विमलताई पवार एक आदर्श पोलीस अधिकारी यांच्या शुभ हस्ते होतोय. उषाताई खंदारे यांचाही मानसन्मान त्या ठिकाणी होतोय. पोलीस स्टेशन गंगाखेडच्या माध्यमातून गुप्त विभागामध्ये काम करत असलेला आदर्श पोलीस अधिकारी म्हणून यांनाही मानसन्मान या ठिकाणी आयोजन समितीने दिलेला आहे. विमलताई पवार यांचा सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय यांचाही आदर सन्मान ॲडव्होकेट रेखाताई गुट्टे मॅडमच्या हस्ते होतोय. ताईला विनंती आहे की या दोघांचा, या दोन्ही या दाम्पत्याचा सत्कार आपल्या शुभ हस्ते करावा. त्या ठिकाणी उपस्थित झालेले आमचे सुप्रसिद्ध व्याख्याते, शिक्षणाच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना जनजागृती करून उच्च शिक्षणापर्यंत नेऊन पोहोचून त्यांना आपल्या पायावर उभे करण्यासाठी काम करत असलेले आमचे प्राध्यापक माधव सोनार सर आजच्या कार्यक्रमात त्यांचं कार्य यांचा जागर करण्यासाठी ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा आदर सत्कार संयोजक समितीच्या वतीने आदरणीय नारायणरावजी घरवटे तसेच माधवराव चव्हाण या दोघांना विनंती करतोय. चाटून सारखे ते जनजागृती करीत आहेत. महापुरुषांचे विचार सर्व स्तरापर्यंत आमचे आदरणीय सोनार सर यांचा आदर सन्मान यांचाही आदर सन्मान या ठिकाणी होतोय. मायाताई औसेकर सामाजिक कार्यकर्त्या यांचाही आदर सन्मान या आयोजन समितीच्या वतीने होतोय. घेऊन अहोरात्र काम करत असलेल्या आमच्या सुनीताताई घाडगे ताईंचाही आदर सन्मान या ठिकाणी होतोय. आदरणीय शकुंतलाताई कुलकर्णी आपणास विनंती आहे की घाडगेताईचा सत्कार या ठिकाणी आपण करावा. ममताताई पैठणकर यांना विनंती आहे की आपण मंचाकडे यायचंय. ममताताईचा सत्कार असलेल्या आमच्या मायाताई कांबळे यांचाही मानसन्मान आदर सत्कार या ठिकाणी होतोय.
यानंतर लक्ष्मीताई आडे यांचाही मानसन्मान या ठिकाणी होतोय. त्यांनी करीत असलेल्या आदर्श कामाची दखल हा सत्कार करावा. या ठिकाणी स्वच्छता अभियान या माध्यमातून ते कार्य करीत असतात आमच्या आशाताई. यानंतर ॲडव्होकेट केवळताई कांबळे यांचा आदर सन्मान या ठिकाणी होतोय. या ठिकाणी प्राध्यापक स्वातीताई पवार याही उपस्थित झालेले आहेत, त्यांचाही मान सन्मान या ठिकाणी यानंतर गीतांजली मंगरुळकर ताई सविस्तर सविस्तर असं प्रास्ताविक या ठिकाणी प्रस्तुत करावं. राहिलेले सत्कार आणि पुरस्कार बऱ्याचशा भगिनी आलेले नाहीत आणि अडचणीमुळे, पावसामुळं. पुरुष बांधवांचं या ठिकाणी शब्द सुमनाने हार्दिक स्वागत आहे. कार्यक्रमाला बराचसा वेळ झाला राहायचंय.
हॅलो, हा कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल श्रीमंत नारायणराव घनवटे आणि नारायणराव घनवटे यांचा कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराज, उद्घाटक महाराज आणि रेखाताई बुट्टे मॅडम यांच्या हस्ते.